भाजपचा किंवा mahayutiचा जो विजय आहे तो ईव्हीएमचा विजय आहे किंवा भाजपनं घोटाळा केलाय अशा चर्चा महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रानंतर संपूर्ण देशात सुद्धा रंगल्या. महाराष्ट्रात गेल्या पाच वर्षात म्हणजे दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळात मतदारांची संख्या बत्तीस लाखाने वाढली. मग लोकसभा निवडणुकीनंतर केवळ सहा महिन्याच्या कालावधीत विधानसभा निवडणुकीपर्यंत मतदारांची संख्या अठ्ठेचाळीस लाखांनी कशी वाढली असा प्रश्न काँग्रेसनं उपस्थित केलाय. राष्ट्रीय मतदान दिनानिमित्त काँग्रेसकडून पुन्हा एकदा मतदार यादीत त्रुटी असल्याचं सांगत टीका करण्यात आली आहे. तसंच महाविकास आघाडीच्या शंभर पराभूत उमेदवारांनी या संदर्भात विविध न्यायालयात याचिका दाखल केल्या आहेत. विधानसभेत वाढीव अठ्ठेचाळीस लाख मतदारांमुळेच mahayutiचा विजय झाला असून या अठ्ठेचाळीस लाख वाढीव मतदारांच्या नोंदणीबाबत काँग्रेसनं संशय व्यक्त करत निवडणूक आयोगाकडे स्पष्टीकरण मागितलंय. आता ही संख्या कशी काय वाढली? काँग्रेसचं नक्की काय म्हणणं आहे? काँग्रेसने भाजपवर काय प्रश्न निर्माण केले? काँग्रेसने भाजपवर काय टीका केली आणि मतदार यादीचं हे संपूर्ण काय प्रकरण आहे याबद्दलची डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. आता मतदार यादीबाबत काँग्रेसचे नेमके काय आक्षेप आहे यावर सुद्धा प्रकाश टाकू. काँग्रेसचे सांख्यिकी विभागाचे प्रमुख प्रवीण चक्रवर्ती यांनी दिलेल्या माहितीनुसार सहा महिन्यात एवढी मतदार वाढ कशी काय झाली? महाराष्ट्रात लोकसभा निवडणूक जी एप्रिल आणि मे महिन्यात पार पडली आणि त्यानंतर नोव्हेंबर महिन्यात महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक पार पडली. या सहा महिन्याच्या कालावधीत महाराष्ट्राच्या मतदारसंघामध्ये अठ्ठेचाळीस लाखांनी वाढ झाली असून असा दावा त्यांनी केलाय. हा दावा करत असताना ते म्हणाले, जर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षाच्या कालावधीत मतदारांची संख्या केवळ बत्तीस लाखाने वाढली तर लोकसभेनंतर विधानसभेपर्यंत केवळ सहा महिन्यात मतदारांची संख्या अचानक अठ्ठेचाळीस लाख एवढी कशी वाढू शकते असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी असा मांडला की प्रौढांच्या लोकसंख्येपेक्षा मतदार संख्या अधिक कशी काय झाली? प्रवीण चक्रवर्ती सांगतात की निवडणूक आयोगाने सांगितलं की महाराष्ट्रात नऊ पॉईंट सात कोटी विधानसभेसाठी मतदार आहेत, पण महाराष्ट्रात प्रौढांची लोकसंख्या नऊ पॉईंट चौपन्न कोटी इतकीच आहे असं आम्ही नाही तर केंद्रीय सरकारचं आरोग्य विभाग सांगत आहे. मग निवडणूक आयोगाकडे राज्याच्या प्रौढांच्या लोकसंख्येपेक्षा मतदार जास्त कसे काय आहे असं कधी ऐकलंय का? हा मोठा विषय नाही का? असेही प्रश्न काँग्रेसने उपस्थित केले.
त्यानंतर तिसरा मुद्दा त्यांनी असा मांडला की महायुतीचा मतदानाचा टक्का अचानक कसा काय वाढला? प्रवीण चक्रवर्ती सांगतात, महायुतीला बहात्तर लाख अधिक मतं मिळाली. ही मतं कुठून आली? लोकसभेत महाविकास आघाडीला मतदान केलेल्यांनी विधानसभेत महायुतीकडून वळली असतील असा विचारही तुम्ही कसा करू शकता? पण असं नसून महाविकासचे केवळ चोवीस लाख मतदार महायुतीकडे वळले. आता बहात्तर लाखातून चोवीस लाख वजा केल्यास अठ्ठेचाळीस लाख उरतात. हा केवळ योगायोग असू शकतो का? निवडणूक आयोगाकडे यावर काय स्पष्टीकरण आहे? त्यानंतर चौथा मुद्दा त्यांनी मांडला की शिर्डीत एका इमारतीत पाच ते सात हजार मतदार कसे वाढले? चक्रवर्ती यांनी यावेळी शिर्डी विधानसभा मतदारसंघाचं उदाहरणही दिलं. ते म्हणाले, लोणीमध्ये जवळपास पाच ते सात हजार मतदार एका इमारतीतून जोडले गेलेत. काँग्रेस उमेदवार प्रतिभा घोगरे यांनी निवडणूक आयोगाला याबाबत प्रश्न विचारला. त्यांनी मतदारांनाही विचारलं की तुम्ही या इमारतीचे रहिवासी आहात का? यावर सर्वांनी नाही असं उत्तर दिलं. त्यांना भाजपच्या उमेदवारांनी आणलं असंही उत्तर द्यायचं सांगितलं. प्रभावती यांनी आयोगाकडे तक्रार केली, यावर काहीच उत्तर अजूनही मिळालं नाही. त्यानंतर पाचवा मुद्दा काँग्रेसनं असा मांडला की मतदार वाढ झालेल्या मतदारसंघात भाजपचा विजय कसा झाला? काँग्रेसच्या नेत्यांनी असाही दावा केला आहे की महाराष्ट्रात एकशे बत्तीस मतदारसंघात प्रत्येकी सुमारे पंचवीस हजार मतदार वाढले आहेत. ही वाढ विधानसभा निवडणुकीपूर्वीच झाली असून यापैकी एकशे बारा मतदारसंघात महायुतीचा विजय झालेला आहे. परंतु लोकसभेला मात्र यापैकी केवळ बासष्ट मतदारसंघामध्येच महायुतीला विजय मिळवता आलाय. मग दुप्पट मतदारसंघामध्ये महायुतीने बाजी कशी मारली असाही प्रश्न काँग्रेसने उपस्थित केलाय. आता काँग्रेसने निवडणूक आयोगाला काही प्रश्न विचारले. आता ते प्रश्न सुद्धा टप्प्याटप्प्यानं जाणून घेऊ. त्यांनी पहिला प्रश्न असा विचारलाय की निवडणूक आयोगाने लोकसभा आणि विधानसभा मतदार यादी सार्वजनिक करावी, ती अजूनपर्यंत त्यांनी का केली नाही? दुसरा प्रश्न असा विचारला की लोकसभा निवडणुकीनंतर एवढ्या मोठ्या संख्येने मतदार कसे वाढू शकतात, इतके मतदार आले तरी कुठून? त्यानंतर तिसरा मुद्दा असा आहे की नवीन मतदार नोंदणीचे पुरावे सुद्धा देण्यात यावे, ते पुरावे अजूनही का देण्यात आले नाही? चौथा मुद्दा असा मांडला, हा निकाल मान्य नसून हा प्रकार संशयास्पद वाटत असल्यानं यावर निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण द्यावं. अजूनही त्यांनी स्पष्टीकरण का दिलं नाही? वोटर्स डे नव्हे तर हा चीटर्स डे आहे. पंच्याहत्तर वर्षापूर्वी निवडणूक आयोगाची स्थापना झाली, परंतु महाराष्ट्रात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील मतदारांची फसवणूक झाल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय.
काँग्रेसचे सांख्यिकीय विश्लेषण विभागाचे प्रमुख प्रवीण चक्रवर्ती यांनी महाराष्ट्रात मतदार यादी आणि वाढीव मतदान या संदर्भात अनेक प्रश्न उपस्थित केले. ते म्हणाले, महाराष्ट्रात आता स्थापन झालेलं सरकार पारदर्शक आणि निपक्षपाती निवडणुकीतून स्थापन झालेलं नाही. आम्ही हे वक्तव्य जबाबदारीने करत आहोत. विधानसभा मतदार यादीत घोळ झाल्याचा आरोप करत या संदर्भात पुरावे देत लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात मतदार यादीत मोठ्या संख्येने मतदाराची वाढ झाल्याप्रकरणी त्यांनी आश्चर्य व्यक्त केलंय. केवळ मतदाराची संख्या नव्हे तर या वाढीव मतदारांकडूनच महायुतीला मतदान झाल्याचा आरोप त्यांनी केलाय. हा वोटर डे नाही तर हा चीटर डे आहे असं त्यांनी म्हटलंय. निवडणूक आयोग अपयशी ठरले. महाराष्ट्रात निपक्षपाती निवडणूक घेण्यात ते अपयशी ठरले. हा निकाल आम्हाला मान्य नसून निवडणूक आयोगानं यावर स्पष्टीकरण द्यावं असा आक्षेप त्यांनी घेतलाय. आमचा प्रमुख आक्षेप हा नवीन मतदाराची नोंदणी करताना डोर टू डोर पडताळणी करावी लागते, ते केलेली नाही असं असल्याचं माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं. ते म्हणाले, लोणीमधील एका पत्त्यावरील पाच हजार मतं नोंदवली गेली आहे. निवडणूक आयोगाकडे याची तक्रार केलेली आहे. मतदार याद्यांच्या गोंधळामुळे महायुतीला यश आल्याचं त्यांनी सांगितलं. हे वाढीव मतामुळे मिळालेलं आहे. निवडणूक आयोगाने महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक केली आहे. आता ह्या संपूर्ण स्पष्टीकरणावर किंवा काँग्रेसनं विचारलेल्या या प्रश्नावर निवडणूक आयोगानं काय उत्तर दिलं हे सुद्धा बघू. या संदर्भात आम्ही महाराष्ट्र निवडणूक आयोगाशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. याबाबत एका जाणकार अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार हा मुद्दा केंद्रीय निवडणूक आयोगाकडे प्रत्यक्ष उपस्थित करण्यात आला होता आणि त्यात केंद्रीय आयोगाने लेखी उत्तरं दिलेली आहे. ते उत्तरं परफेक्ट आहे. त्यात त्यांच्या मनातल्या शंकाची उत्तरं आहे. दहा पंधरा पानाचं पत्र आहे. शिर्डीबाबतही त्याच वेळेस अहिल्यानगरच्या अधिकाऱ्यांनी उत्तर दिलं होतं. तसंच मतदार यादी ही सार्वजनिकच आहे. लोकसभा आणि विधानसभा मतदार यादी आमच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. कित्येक राजकीय पक्ष न पाहता बोलत असतात. आता आपल्याकडे एक लाख बूथ आहे, यावर बूथ लेव्हल ऑफिसर्स असतो. एका बूथवर अठ्ठेचाळीस लाख मतदार वाढले नाहीत असंही त्यांनी त्यावेळी स्पष्ट केलं. आता यावर तुम्हाला नक्की काय वाटतं? काँग्रेसनं उपस्थित केलेले प्रश्न हे योग्य आहे का, किंवा त्यावर निवडणूक आयोगानं दिलेलं स्पष्टीकरण हे योग्य आहे का? महायुतीचा विजय हा खरंच पारदर्शक पद्धतीने झालाय का? याकडे एक मतदार म्हणून तुम्ही कशा पद्धतीने बघता? तुमचे ते मत आम्हाला आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.